नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण मस्त असं चमचमीत वांग बटाट्याची रस्सा भाजीची रेसिपी बघणार आहोत. कधी कधी तोंडाला चव नसते, काहीतरी तिखट झणझणीत चमचमीत पण पटकन होणारं काहीतरी खायची इच्छा होते, तेव्हा तुम्ही ही भाजी बनवून खाऊ शकता. ही भाजी पोळी, भाकरी, वरण भात कशाबरोबरही छान लागते आणि एकदम पटकन ही भाजी तयार होते. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि शेअर करा. इथं मी 5 मध्यम आकाराची वांगी आणि 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहे. वांगी आणि बटाटे छान धुवून घेतलेले आहे आणि नंतर बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. वांगी आणि बटाट्याच्या अशा उभ्या, पातळ आणि लांब अशा फोडी करून घेतलेल्या आहे आणि मिठाच्या पाण्यात अशा ठेवलेल्या आहे, म्हणजे त्या काळ्या पडत नाही. आता एका बाजूला मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये टाकले आहे 2 छोटे चम्मच तेल. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा छोटा चम्मच जिरं. जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये टाकायचं आहे कांदा. तर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, असा बारीक चिरून. कांदा छान आपल्याला तेलात मस्त सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्येच टाकायचं आहे एक तेजपत्त्याचं पान. तेजपत्त्याचं पान टाकल्यामुळे भाजीला छान चव येते. व्यवस्थित परतून घेऊ. कांदा छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्येच टाकायचं आपल्याला एक छोटा चम्मच आलं लसूणची पेस्ट. आलं लसूणची पेस्ट छान अशी तांबूस रंगावर आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आणि आता टाकूया यामध्ये टोमॅटो. तर एक इथे मी मध्यम आकाराचा टोमॅटो असा बारीक चिरून घेतलेला आहे, तोही यामध्ये टाकायचा आहे. टोमॅटो छान सॉफ्ट होऊ द्यायचा आहे. यावरच थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ, म्हणजे भाजीला आणखी छान चव येते. आणि टोमॅटो छान सॉफ्ट होऊ द्यायचा. व्यवस्थित परतून घेऊ. टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. आता टाकूया यामध्ये मसाले. 1 छोटा चम्मच मिरची पावडर, अर्धा छोटा चम्मच हळद, 1 छोटा चम्मच धने पावडर आणि 1 छोटा चम्मच इथे मी भाजी मसाला वापरलेला आहे. तुम्ही कोणताही भाजी मसाला घेऊ शकता किंवा भाजी मसाला नसेल तर गरम मसाला वापरला तरी काहीच हरकत नाही. आता मसाला छान तेलामध्ये परतला गेलेला आहे. आता यामध्ये टाकायचे आहे वांग आणि बटाट्याच्या फोडी आणि चवीनुसार मीठ. आणि वांग आणि बटाट्याची फोडी आपल्याला छान ह्या मसाल्यामध्ये 1 मिनटं परतून घ्यायचं आहे. साधारण 1 मिनिटानंतर आता यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर एका बाजूला मी इथे 1.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये टाकूया पाणी. पाणी यामध्ये थंड टाकायचं नाही, गरम टाकायचं, त्यामुळे भाजीही लवकर शिजल्या जाते आणि भाजीला चवही छान येते. आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपल्याला याला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि नंतर यावर झाकण ठेवून आपल्याला 5 ते 6 मिनिट मध्यम आचेवर ही भाजी शिजू द्यायची.
5 ते 6 मिनिटांनंतर इथे बघू शकता आपली भाजी छान शिजलेली आहे. मी तुम्हाला एक बटाट्याची फोड दाखवते. बघा, बटाटा छान असा शिजलेला आहे, म्हणजे वांगे छान शिजलेला आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि यावरच टाकूया मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपली एकदम मस्त तर्रीदार वांग बटाट्याची भाजी तयार आहे. तुम्ही बघितलं असेल एकदम पटकन तयार होते, काहीच वेळ लागत नाही, पण अतिशय चविष्ट ही भाजी लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.